नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील कोट्यवधी महिलांसाठी एक अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांचे हप्ते गेल्या काही महिन्यांपासून तांत्रिक अडचणीमुळे किंवा ई के वाय सीमुळे अपूर्ण असल्याने रखडले होते, त्यांच्या खात्यात आता एकत्रित चार हजार पाचशे रुपये जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. राज्य सरकारने प्रशासकीय स्तरावर या संदर्भात आदेश दिले असून पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात थेट रक्कम वर्ग करण्याची कारवाई सुरू आहे. पण हे चार हजार पाचशे रुपये नेमके कोणाला मिळणार? तर मित्रांनो, अनेक महिलांना नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून योजना सुरू असूनही पैसे मिळालेले नव्हते. यामागे मुख्य कारणे होती तांत्रिक बिघाड, ई के वाय सीमधील त्रुटी किंवा अर्जातील चुकीची माहिती. आता अशा पात्र महिलांसाठी आनंदाची बातमी म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तीन महिन्यांचे थकीत हप्ते म्हणजेच पंधराशे रुपये प्लस पंधराशे रुपये प्लस पंधराशे रुपये असे एकूण चार हजार पाचशे रुपये थेट बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. हे पैसे डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा केले जात आहेत. मात्र एक महत्त्वाची बाब लक्षात घ्या, ज्या महिलांना दरमहा नियमितपणे पैसे मिळत आहेत त्यांना फेब्रुवारीचा नियमित पंधराशे रुपयाचा हप्ता मिळेल. चार हजार पाचशे रुपयांची एकत्रित रक्कम फक्त त्यांनाच मिळेल ज्यांचे मागील तीन महिन्यांचे पैसे रखडले होते. तसेच मित्रांनो, ई के वाय सी प्रक्रियेदरम्यान अनेक महिलांकडून चुकीचा पर्याय निवडला गेला होता, त्यामुळे त्यांचे अर्ज प्रलंबित राहिले आणि हप्ते थांबले. या समस्यावर तोडगा म्हणून राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत ई के वाय सी दुरुस्ती आणि प्रत्यक्ष पडताळणीसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. ही अंतिम मुदत असल्याचेही शासनाने स्पष्ट केले आहे. एकतीस मार्च नंतर कोणतीही अतिरिक्त मुदतवाढ दिली जाणार नाही. ज्या महिलांना ऑनलाईन प्रक्रिया समजत नाही किंवा दुरुस्ती करता येत नाही त्यांच्यासाठी सरकारने विशेष व्यवस्था केली आहे. अंगणवाडी सेविका थेट लाभार्थी महिलांच्या घरी जाऊन अर्जातील त्रुटी तपासतील आणि आवश्यक कागदपत्रांच्या आधारे दुरुस्ती करण्यात मदत करतील. त्यामुळे ग्रामीण भागातील आणि डिजिटल सुविधांपासून दूर असलेल्या महिलांनाही दिलासा मिळणार आहे. तसेच मित्रांनो, सध्या महिलांमध्ये सर्वात मोठी उत्सुकता आहे ती म्हणजे मासिक हप्ता पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये होणार आहे का? निवडणुकीदरम्यान दिलेल्या आश्वासनानुसार शासन याबाबतीत सकारात्मक असल्याचे संकेत मिळत आहेत. सध्या लाभार्थी यादीचे शुद्धीकरण आणि पडताळणी युद्धपातळीवर सुरू आहे. लवकरच या संदर्भात अधिकृत शासन निर्णय म्हणजेच जी आर जाहीर होण्याची शक्यता आहे. जर हा निर्णय प्रत्यक्षात आला तर राज्यातील लाखो महिलांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे.
महिलांनी यासाठी काय करावे? महिलांनी काही महत्त्वाच्या गोष्टी तातडीने तपासणे आवश्यक आहे. सर्वप्रथम तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे का आणि डी बी टी सक्रिय आहे का याची खात्री करा. दुसरा म्हणजे ऑनलाईन पोर्टल किंवा नारी शक्ती दूत ॲपवर जाऊन तुमचे ई के वाय सी स्टेटस तपासा आणि जर अंगणवाडी सेविका पडताळणीसाठी घरी आल्या तर त्यांना योग्य आणि अचूक कागदपत्रांची माहिती द्या. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येक लाभार्थी महिलेला मिळावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. चार हजार पाचशे रुपयांची एकत्रित रक्कम ही अनेक महिलांसाठी मोठा दिलासा ठरणारी आहे. मात्र ही अंतिम संधी आहे. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी ई के वाय सी आणि कागदपत्रे अद्ययावत करून घ्या. ही माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि अशा सरकारी योजना महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या या चॅनलला.